मित्रांनो, अं, आताच एक प्रेक्षणीय बिनजोड म्हणजे आता आपला सर्जा आणि कॉकटेल गेलेलं खालती पळायला, घरची गाडी पळणार आहे, विरुद्ध गाडी काय माहीत ना, ये यश गेली तोपर्यंत राहुल दादा पण आले. तर चला राहुल दादांची चर्चा पण चालू आहे, त्यांच्याशी नंतर मुलाखत घेणारच आहोत आपण.
बघायला ए बाबू धनु ना
मित्रांनो, सगळेजण सांगत होते की राहुल दादा मैदानामध्ये नाही येत आहे, आज एवढी सगळी नंदी आल्या आणि दादा देखील आलेले आहेत मैदानामध्ये.
इथं नको आणू, तिकडे तिकडून तिकडे असं मागच्या आण. ते रामा रिचा आहेत का नाही आता?
आहे पण मग
अरे नुसती लफडी करत होती.
पाहुणे मंडळी आहेत सगळी.
मग
मित्रांनो, चर्चा वगैरे चालली आहे, कारण का शर्यती करायच्या आहेत तिकडे. सर्जा आणि कॉकटेल गेले शर्तीला. गेले ना सर्जा कॉकटेल?
गेले हो.
हो, सर्जा कॉकटेल गेला.
वासराने चार दात लावले ना.
हम्म.
घोड्याला पण वासरू हलका पडतो.
ओढायला सोपं आहे. तब्येत जास्त नाही त्याच्यामुळे घोडा ओढून घेतो.
बैला बैलात पळवलंय का आता मध्येच कधी?
नाही
आता मागे पळवलं होता.
मागे पे- पे- म्हणजे फक्त पेरा काढला होता.
नाही, डावा कोणाला दिला होता?
डावा त्याला दिला होता आणि याला उजवी म्हणजे आलटा पलटी करत राहतो आम्ही. दोघं बैल असे कुठून न टाका, काय अडचण नाही. फक्त पब्लिक पाहिजे.
दोघांना दिले. आतमधून नाही पळणार आहे.
हम्म.
हा,
मुश्किल आहे आपलं. विजय सरकार.
ही तुमची मनाची सोच आहे ना.
हम्म.
हा, म्हणजे तुमच्या मनाला असं वाटतं ना. आम्हाला तसंच वाटायचं पहिले. मथुर घाटावरती आम्ही न्यायचो, आम्ही ते त्यांच्याकडून मागून घ्यायचो कडेची पावती.
हम्म.
आम्हाला वाटायचं मधनं पळणार नाही, बैल पळणार कुठं पळत राहतो.
पण ट्राय केला आम्ही, ते नाही जमत एवढं. खरंच ना, आम्ही ट्राय करून बघितलं पण नाही जमलं.
<laughs> म्हणजे फेरे दिले, फेरायला काय असं होतं.
तो बैल तिकडे शंभर टक्के
जागा द्यावं.
हा ना,
त्या पाठी त्याला नाही, ठीक आहे, त्याचं काही अडचण नाही. अडचणी म्हणजे कसं, पण पब्लिकच पाहिजे हा, आतून म्हणजे पब्लिकच पाहिजे डावीला.
हा खिलवर पळतो, हा आतून पण पळेल, दोनशे टक्के पळेल.
आतून पण
दोन्ही रस्त्यातून कुठून पण पळेल. पण डावा खांदा तुम्ही फेरा द्यायला पाहिजे. दिलेला आहे फेरा डावा खांदा?
काय होतं शेट, घोड्या बिड्या समजा आम्हाला सावड होतं.
नाही, डावा खांदा दिलेला आहे का फेरा कधी?
घरी
सोनू भाऊने घरी दिला काय माहिती, पण माझ्या इकडे पण
घरी दिला होता.
पळायला आहे का सीधा?
सीधा बोलतो, सीधा म्हणजे कोणत्या साईडला का सीधा बोलतो तो, असं इकडे तिकडे जात नाही.
थोडं कमी एवढाच, दोन पावलं
गती कमी जास्त.
दोन पावलं कमी, पण स्पीड चांगलं आहे. शिवणावर.
बैला बैलात ना.